Amravati शहरातील संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवनात युवा_स्वाभिमान पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त 12 जानेवारीला स्वामी विवेकानंद व मा जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त महाराजस्व अभियानाचे आयोजन करण्यात आले. या अभियानात शासनाच्या वेगवेगळ्या योजनेचा थेट लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला. यावेळी आयोजित महाअभियानात अनेक सामाजिक उपक्रमाचे आयोजन करून दिव्यांग बांधवांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते व्हीलचेअरचे वितरण करण्यात आले. आयोजित उपक्रमात मोफत आरोग्य तपासणी शिबिर, डोळे तपासणीसह मोफत चष्मे वाटप करण्यात आले.
सर्वसामान्य जनता व शेतकरी यांचे महसूल विभागाअंतर्गत क्षेत्रीय कार्यालयाशी संबंधित दैनंदिन प्रश्न निकालात काढणे व महसूल प्रशासन अधिक लोकाभिमुख, कार्यक्षम व गतिमान करण्याच्या दृष्टीने राज्यात महास्वराज्य अभियान हा महत्त्वाकांक्षी कार्यक्रम सर्व जिल्ह्यामध्ये राबवित असतो. याच महास्वराज्य अभियानाच्या स्वाभिमान पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त महास्वराज्य अभियानाचे आयोजन केले. येथे राणा दाम्पत्यांच्या वतीने प्रशासन आणि शासन व्यवस्था एकाच ठिकाणी आणण्याचा प्रयत्न करण्यात आला. स्वामी विवेकानंद व मा जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त शुक्रवारी संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे राजस्व अभियान अंतर्गत अनेक समाज उपयोगी कार्यक्रम संपन्न झाले. या ठिकाणी सर्व शासकीय योजनांचा थेट लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला. या कार्यक्रमात राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, खासदार navneet_rana, Vidhan Parishad आमदार प्रवीण पोटे, आमदार रवी राणा, जिल्हाधिकारी सौरभ कटियार, मनपा आयुक्त देविदास पवार, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पांडा उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते महामानवांच्या प्रतिमेचे पूजन व हार अर्पण तसेच दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. उपस्थित अधिकाऱ्यांच्या हस्ते सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमात खासदार navneet_rana, आमदार प्रवीण पोटे तसेच आमदार रवी राणा यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
उत्सव या ठिकाणी 12 जानेवारी दरवर्षी आपण साजरा करतो आणि स्वाभिमान पक्षाची स्थापना त्यासाठी केली होती की प्रत्येक गोरगरिबांना, शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, आदिवासींना आणि शेवटच्या घटकांना त्या ठिकाणी न्याय दिला पाहिजे या उद्देशाने या पक्षाची स्थापना केली. आणि या स्थापना दिवशी मी आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि महसूल मंत्री आमचे राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांना विनंती केली की साहेब, आपल्याला राजस्व अभियानाच्या माध्यमातून या ठिकाणी जिल्ह्याच्या सगळ्या लाभार्थ्यांना कसा लाभ मिळता येईल यासाठी महसुलाचा राजस्व अभियान आयोजित करायचं आहे. त्यासाठी मुख्यमंत्र्यांनी आदेश दिला, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आदेश दिला, पालकमंत्र्यांनी आदेश दिला आणि महसूल मंत्र्यांनी सुद्धा पूर्ण जिल्हा प्रशासनाला आदेश दिला आणि त्यासाठी लागणारा खर्च जो आहे तो आमदार निधी मी दिला. कलेक्टर साहेब बरोबर आहे ना?
म्हटलं आपण रस्ते, नाल्या, ब्रिज मोठ्या मोठ्या प्रमाणात विकास काम करतो, पण सर्वसामान्य जनतेला लाभ मिळण्यासाठी जर आमदाराचे 10 लाख रुपये खर्च असेल तर ते पहिले केले पाहिजे. कारण वेगवेगळ्या विभागाचे जेव्हा स्टॉल पाहिले, अपंगाच्या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी साहित्य वाटप होत आहे. एवढ्या स्टॉलचा लाभ जर डायरेक्ट लाभार्थीला मिळत असेल तर मला असं वाटते की ह्याच्यापेक्षा मोठं कार्य कुठलं नाही आहे आणि ते कार्य आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी राजस्व अभियानाच्या माध्यमातून होत आहे. मला एक आनंद होत आहे की या ठिकाणी अमरावती महानगरपालिकेच्या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणात 500च्या वर घरकुल या लोकांना सगळ्यांना आपण प्रमाणपत्र देणार आहे, काही लोकांना चाब्या देणार आहे, ग्रामीण भागामध्ये सुद्धा प्रमाणपत्र देणार आहे, पंतप्रधान आवास योजनेचे चाब्यासुद्धा देणार आहे. आणि संजय गांधी या संदर्भात सुद्धा आम्ही टार्गेट केलेलं आहे की या ठिकाणी कमसे कम 4 ते 5 हजार केसेस या ठिकाणी आज इथे झाल्या पाहिजे. या उद्देशाने या ठिकाणी नोंदणीसुद्धा चालू आहे.
जे गरजू लोक आहे, ज्यांना प्रत्येक लाभ जे सरकार देत आहे त्यांच्यापर्यंत पोचली पाहिजे, ते प्रत्येक गोष्टीला एकत्रित एक ठिकाण आणि पूर्ण जिल्ह्याचे लोक जे गरजू आहे, घरकुल असो, प्रत्येक गोष्टीचा लाभ आणि प्रत्येक गोष्टीची माहिती हा एक ठिकाणी आणून रवीजी आपला मनापासून अभिनंदन आणि धन्यवाद सुद्धा आहे की आपला फंड देऊन या सगळी गोष्टीला एकत्रित आणणं आणि सगळे अधिकारी एकच ठिकाणी बसवणं, तुमच्या आपला मनापासून मी अभिनंदन करते. एकदा जोरदार टाळ्या मारून त्यांचे अभिनंदन आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. आणि कलेक्टर साहेब, आपला initiative for every reason you are so positive and Panda साहेब आपण सुद्धा, कारण आमच्यासारखे लोक जेव्हाही एखाद्या व्यक्तीसाठी फोन लावतो आणि जे रिस्पॉन्स आम्हाला अधिकारीकडनं हवं आहे, that is not हे आमचे काम आहे, it is all people need from you. हे पब्लिकचे कामासाठी जेव्हा आम्ही फोन करतो आणि तुमचं जे रिस्पॉन्स असते त्याच्याने आमचीही ताकद खूप वाढते. We are a respected people and we respect offices की आपल्याकडे फोन आल्यानंतर केल्यानंतर आमचे गोरगरिबांचे, आमचे गरजू लोकांचे काम हा 100% झाले पाहिजे. Because of that reason you are sitting in that post and because of that reason I am a member of parliament today.
नाही. आणि कोरोनामध्ये आल्यानंतर सुद्धा देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी महाराष्ट्रामध्ये एक एक सरकार एक एक दवाखान्यात जाऊन प्रत्येकाची माहिती घेतली आणि शासनाला त्या पद्धतीने मदत करण्यासाठी सांगितली. आज या ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र अभियानाच्या अंतर्गत या ठिकाणी जमलाय. पूर्ण जिल्ह्यामधून लोक या ठिकाणी आले आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये महात्मा फुले योजना असेल, दिव्यांगांसाठी योजना असेल, जिल्हा क्रीडा योजना आहेत, आरोग्याची योजना आहेत, प्रत्येकाला याचा फायदा घ्यायचा आहे. मला असं आठवतं की या ठिकाणी महत्त्वाची योजना आपण विश्वकर्मा योजना हे नरेंद्रभाई मोदींनी या देशामध्ये आणली.
आज जवळपास मोठ्या प्रमाणामध्ये याचा फायदा आपल्याला घेता आला पाहिजे. यामध्ये धोबी असो, सुतार असो, लोहार असो, कुंभार असो, मूर्तिकार असो, मोची असो, नाई असो, एखादी जर बाई तुम्हाला सांगतो ब्युटी पार्लरचं काम करत असेल त्यासाठी सुद्धा हा विश्वकर्मा योजना आहे. कोणी जर मच्छीचं जाळं बनवत असेल त्यासाठी सुद्धा विश्वकर्मा योजना आहे. म्हणजे अशी या विश्वकर्माच्या योजनेमध्ये एकही व्यक्ती सुटलेला नाही. या देशामध्ये 12 बलुतेदार लोक आहेत. आपण जर पाहिलं तर या शिवाजी महाराजांच्या काळापासून जर आपण पाहिलं तर 12 बलुतेदार योजना या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी चालत आलेली आहे.
या दरम्यान मान्यवरांच्या हस्ते दिव्यांग बांधवांना व्हीलचेअरचे वाटप करण्यात आले. या ठिकाणी महास्वराज्य अभियान वतीने मोफत आरोग्य तपासणी शिबिर, डोळे तपासणी शिबिर तसेच गरजूंना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. सांस्कृतिक भवन परिसरात RTO विभाग, मतदार नोंदणी, भूमी अभिलेख कार्यालय, रमाई आवास योजना तसेच अर्ज नोंदणीचे स्टॉल लावून अनेक लाभार्थ्यांनी थेट लाभ घेतला. एकाच ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या शासकीय योजनेचा लाभ शेकडो लाभार्थ्यांनी घेतला.